नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये ताज्या शेणखतापासून द्रवरूप शेणखत कसं तयार करायचं आणि ते रोपांना कसं द्यायचं हे मी दाखवत आहे. तसं पाहिलं तर ताजं शेण हे कोणत्याही रोपांना द्यायचं नाही, कारण ताज्या शेणामध्ये प्रचंड उष्णता असते आणि या उष्णतेमुळे आपलं रोप दगावूसुद्धा शकतं. या पाटीमध्ये मी देशी गाईचं शेण जवळजवळ 15 ते 20 दिवस झाले भरपूर पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं आहे. शेण जर पाण्यात भिजवून ठेवलं तर त्यातील उष्णता पाण्यामुळे कमी होते आणि जास्त दिवस भिजवल्यामुळे ते चांगलं कुजतं आणि हे जर शेणखत सौम्य रूपात आपल्या रोपांना दिलं तर आपली रोपे चांगली वाढू शकतात. या तयार झालेल्या द्रवखतामध्ये भरपूर पाणी घालायचं. भरपूर पाणी घातल्यामुळे शेणाची जी उष्णता आहे ती कमी होते, त्याचं सौम्य रूप होतं आणि ते आपल्या रोपांना चांगल्या प्रकारच्या खताचे काम करतं, कारण हे शेणखत कुजलेलंसुद्धा तयार होतं. आता मी काठीच्या साहाय्याने हे सर्व कुजलेलं द्रवरूप शेणखत व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि वरवर जे सौम्य द्रवखत तयार झालेलं आहे ते काढून घेत आहे. तयार झालेलं द्रवखत भरण्यासाठी प्लास्टिकच्याच भांड्याचा वापर करायचा, इतर कोणत्याही धातूचा वापर करायचा नाही. तसेच देशी गाईचं शेण जर नाही मिळालं तर कोणत्याही गाईचं, बैलाचं, म्हशीचं कशाच्याही शेणखतापासून द्रवखत तयार करू शकता. आता हे द्रवखत कसं द्यायचं ते पाहूया. हे भेंडीचे रोपं आलेले आहेत, त्यांना मी आधी पाणी दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या मुळाशी असं हे द्रवखत देत आहे. 4-8 दिवसानंतर मी हे प्रत्येक रोपांना देत असते. ही गवार लावलेली आहे, या रोपांच्या सुद्धा मुळाशी मी हे देत आहे. आधी पाणी दिलं सर्व रोपांना आणि मग हे द्रव शेणखत देत आहे, म्हणजे उष्ण पडत नाही. हे सर्व गवारीची रोपं आहेत. ही पण गवारच आहे. आणि हा मुळा लावलेला आहे, मुळ्याचं बी लावलेलं आहे, त्याला सुद्धा मी हे शेणाचं द्रवखत देत आहे. हे आंबाडीचे रोप आहेत, मी यांना सुद्धा देते द्रवखत.
मला 8 दिवसानंतर तरी प्रत्येक रोपांना हे द्रवखत द्यावं लागतं, कारण आमच्या बागेमध्ये असा हा मुरूम टाकलेला आहे, सगळीकडं दगड आहेत, त्यामुळं जमिनीमध्ये अजिबात सुपीकता नाही. ती सुपीकता आणण्यासाठी मला निरनिराळ्या द्रवखतांचा अवलंब करावा लागतो. हे दोडक्याचे आणि दुधी भोपळ्याचे वेल आलेले आहेत. पावसाळ्यामध्ये आपल्या बागेतील रोपांना निरनिराळी द्रवखतेच द्यावी, कंपोस्ट अजिबात देऊ नये. कंपोस्ट खत दिल्यामुळे त्याच्या खाली बरेचसे कीटक लपून बसतात आणि ज्याचा प्रादुर्भाव आपल्या बागेतील रोपांना होतो. म्हणून मी माझ्या बागेतील रोपांना निरनिराळी द्रवखतेच देत असते. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.